देह देहाचे मंदिर, देह देहाचे मंदिर, आत आत्मा परमेश्वर, देह देहाचे मंदिर, देह देहाचे मंदिर. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा ना, देव कधी कोणी पाहिला आहे का हो? पाहिला आहे? पाहिला असाल पण आठवत नसेल. हो, देव हा प्रत्येकाने पाहिलेला आहे. देव कुठे असतो? देव आपल्या अवतीभोवती आहे, कणाकणामध्ये वसलेला आहे. एवढंच काय, देव मानवात वसलेला आहे. तुम्ही पाहिला असाल, त्या त्या प्रसंगात तुम्ही देव पाहिलेला आहे, पण तुम्हाला आठवत नसेल. पहा, आठवण्याचा प्रयत्न करा. तोपर्यंत तुम्हाला मी एक छोटीशी कहाणी सांगत आहे. एक स्त्री माहेरी चालली होती आणि माहेरी म्हटलं की एक उत्साह वेगळाच असतो ना, माहेरी जायचं म्हटलं की. आणि सगळी आपली आवराआवर करते, रात्रीची बॅग भरून ठेवते, भल्या पहाटे उठते आणि ती माहेरी जायला निघते. आता तिचं घर आणि बस स्टॉप एक 10 मिनिटाच्या अंतरावर असतं, त्यामुळे आपले बॅग घेते ती हातात आणि चालत चालत जायला लागते. चालत जाते आणि बस स्टॉप जो असतो ना तिथं जाऊन ती उभा राहते बसची वाट पाहत. बराच वेळ उभं राहिलेली असते आणि एवढ्यात काय होतं की एक व्यक्ती तिथं त्या झाडाखाली येऊन उभा राहते बस स्टॉपजवळच. आणि त्या व्यक्तीला पाहिल्यानंतर तिला काय जाणवतं की ती व्यक्ती आपल्या वडिलांसारखीच आहे असं तिला वाटतं. म्हणून अगदी कुतूहलानं ती स्त्री त्या व्यक्तीला पाहत राहते. पुन्हा पुन्हा पाहते, पुन्हा पुन्हा निहाळते, त्यांची हालचाल, त्यांचा एकंदरीत हावभाव सगळं अगदी तिला तिच्या वडिलांसारखंच वाटतं. त्यांचा पेहराव तिला त्यांच्यात अगदी वडीलच दिसतात. आणि ती बराच वेळ निरीक्षण करत असते त्या व्यक्तीचं. आणि पुन्हा ती व्यक्ती फोनवर काहीतरी बोलत राहते आणि व्यक्ती फोनवर बोलत असताना त्या व्यक्तीचा चेहरा पडलेला असतो. त्यामुळे ती काय करते, त्या व्यक्तीच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करते की ही व्यक्ती काय बोलत आहे ऐकण्यासाठी. पण धुसरसं तिला काहीतरी ते ऐकू येतं. काय ऐकू आलं असेल कानावर? तिला ऐकू असं येतं, एकंदरीत तिला असं जाणवतं, हालचाल, फोनवरचं बोलणं आणि आलेलं ऐकू. ती अर्थ लावते की ती व्यक्ती जी आहे ना ती कुठल्या तरी संकटात आहे असं तिला जाणवतं.
कदाचित तिला त्या व्यक्तीला पैशाची गरज आहे, कोणीतरी घरी म्हणजे आजारी आहे, असं तिला बरंच काही जाणवतं ते ऐकण्यातून आणि एकंदरीत हावभावावरून. आणि त्या व्यक्तीचा चेहरा पडलेला असतो जेव्हा त्यानं फोन ठेवलेला असतो तेव्हा. आणि ती व्यक्ती फोन ठेवते, खिशात घालते आणि चालायला लागते. तेवढ्यात ती स्त्री म्हणते, थांबा बाबा. ती स्त्री त्या व्यक्तीला थांबवते आणि आपल्या पर्समधून 500 रुपयाची नोट काढते आणि त्या व्यक्तीच्या हातावर ठेवते. हे पैसे बाबा तुम्ही ठेवा, तुमच्या उपयोगी येईल, तुमची एक मुलगी समजा आणि हे पैसे ठेवा, असे ती त्या व्यक्तीला बोलते. आणि साहजिकच त्या व्यक्तीच्या डोळ्यातून अश्रू वाहतात, कारण ती व्यक्ती संकटात असते आणि त्या व्यक्तीला पैशाची गरज असते. आणि त्या व्यक्तीनं ज्याच्याकडे पैसे मागितलेले असतात ती व्यक्ती ऐन वेळेस नाही म्हणते. आणि मग साहजिकच ती व्यक्ती चालायला लागते. इतक्यात काय होतं, त्या व्यक्तीच्या पिशवीमध्ये ना एक व्यक्ती पटकन पळत येते आणि त्या पिशवीत काय करते, काहीतरी टाकते आणि निघून जाते. ती स्त्री पाहत असते, पण त्या व्यक्तीनं जे काय टाकलं ना, ती व्यक्ती पाठमोरी असते, त्या स्त्रीला पूर्ण चेहरा त्याचा दिसलेला नसतो. पण तिला जाणवतं की ती जी कोणी व्यक्ती आहे ना, ती व्यक्ती मदतीला धावून आलेली आहे आणि त्यानं पैशाचे बंडल टाकले असावे असं तिला वाटतं. आणि मग ती विचार करते, स्त्री काय टाकलं असेल बरं, ती व्यक्ती कोण असेल बरं, एवढ्या अगदी तातडीनं ती व्यक्ती कोण पळत आली असेल, कोण असेल ती व्यक्ती. ती स्त्री विचारच करत राहते. आणि एवढ्यात त्या व्यक्तीला कळतं की त्याच्या पिशवीत कोणीतरी काहीतरी टाकलं, म्हणून तो पिशवी चापसतो. तर त्याला ते बंडल दिसतात, 3 बंडल असतात पैशाचे. तो विचार करतो, हे बंडल कोणी टाकले, आत्ता तर माझी पिशवी रिकामी होती. मग ती व्यक्ती त्या स्त्रीला विचारते, तुम्ही हे केलात का, पैसे टाकलात का? तर नाही म्हणे बाबा, मी पाहिलंय की एक व्यक्ती कोणीतरी पळत पळत आली आणि तुमच्या पिशवीत ती काहीतरी टाकून गेली, त्या व्यक्तीनंच ते बंडल टाकलेले आहेत. मग ज्या व्यक्तीच्या पिशवीत ते बंडल होते ना, ती व्यक्ती आजूबाजूला सगळीकडे हातात बंडल घेते आणि विचारते, हे पैसे तुमचे आहेत का, हे पैसे तुमचे आहेत का? कोणीच हो म्हणत नाही, कोणीच हो म्हणत नाही. पहा ना, इथं तात्पर्य काय आहे, मदतीला देव धावतो.
देव आपण पाहिलेला असतो तो व्यक्तीच्या रूपात. अज्ञात व्यक्ती होती, त्या व्यक्तीनंही काहीतरी ऐकलं असावं, त्या व्यक्तीची हालचाल असेल, ती व्यक्ती बऱ्याच लांबून आली असावी. ज्या पद्धतीने या स्त्रीला जसं जाणवलं, हिनं जसं पैसे दिले बाबा आपले म्हणून, त्या रूपात आपले वडील म्हणून 500 रुपये दिलं, तसंच कोणीतरी व्यक्ती आली असावी की ते आपले वडीलच आहेत आणि संकटात आहे आणि म्हणून ते पैसे टाकले असावे. म्हणजे काय हो, देव हा माणसात आहे, तो आपल्या मदतीला धावत असतो. जेव्हा आपण आर्त मनाने देवाची पुकार करतो, आर्त धावा करतो, अगदी प्रामाणिकपणे आपणाला त्या पैशाची गरज असते, तेव्हा प्रत्यक्ष हा देव.